अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मात दानधर्माचे फार महत्त्व सांगितलं जातं, पण सर्व काही दान करता येत नाही. इतकंच नाही तर वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना कर्जही घेता येत नाही आणि देताही येत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वास्तुशास्त्राला खूपच महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की एखादी व्यक्ती घर निवडू शकते, मात्र शेजारी निवडले जाऊ शकत नाहीत. पण प्रत्येकाला शेजारी असणंही महत्त्वाची बाब आहे. अडचणीच्या काळात पहिल्यांदा शेजारी धावून येतात. परिसर आणि सोसायटीच्या आसपास तुम्हाला विविध प्रकारचे शेजारी भेटतील. काही शेजारी भांडणारे असतात, तर काही अतिशय शांत, सभ्य आणि मदत करणारे असतात. तर काही शेजारी असेही असतात की ज्यांना सतत काहीतरी मागण्याची सवय असते. तुमच्या आजूबाजूलाही असे शेजारी असतील तर घरातून काहीही देण्यापूर्वी वास्तूचे नियम नक्की जाणून घ्या, कारण वास्तुशास्त्रानुसार घराच्या स्वयंपाकघरात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या दिल्यास खूप नुकसान होऊ शकते. खरं तर स्वयंपाकघरातील काही गोष्टींचा संबंध व्यक्तीच्या नशिबाशी असतो. अशा स्थितीत वास्तुशास्त्रानुसार ह्या गोष्टी आपल्या स्वयंपाकघरातून शेजाऱ्यांना कधीही देऊ नयेत. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा पाच वस्तूंविषयी जाणून घेणार आहोत ज्या कोणालाही दान करू नयेत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच वस्तू. मोहरीचे तेल शनिग्रहाशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत शेजाऱ्यांना कधीही मोहरीचे तेल देऊ नका. शनिवारी मंदिरात मोहरीचे तेल अर्पण करणे चांगले मानले जाते, मात्र कोणत्याही दिवशी शेजाऱ्यांना उधार देणं शुभ मानलं जात नाही. याशिवाय तांदूळ दान करणे चांगले मानले जाते. लोक विशेष प्रसंगी मंदिरामध्ये तांदूळ दान करतात, पण घरात ठेवलेला तांदूळ शेजाऱ्यांच्या मागणीवरून देऊ नये. तांदूळ दिल्याने घरातून सुख शांती निघून जाते. ज्योतिषशास्त्रात तांदूळ शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत घरात ठेवलेले तांदूळ शेजाऱ्यांना देऊ नका. दुसरीकडे गरिबांना तांदूळ दान केल्यास प्रथम देवाला अर्पण करा, त्यानंतर गरिबांना दान करा. तसेच स्वयंपाकघरात हळद नक्कीच मिळेल. हळदीशिवाय जेवणाची चव अपूर्ण आहे. हळद जेवणाची चव तर वाढवतेच, पण आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध बृहस्पतीशी आहे. अशा स्थितीत हळद दान केल्याने गुरुचा दोष निर्माण होतो.
गुरु हा उत्तम फळ देणारा ग्रह आहे. स्वयंपाकघरात ठेवलेली हळद शेजाऱ्यांना कधीही उधार देऊ नये. तर स्वामी भक्तांनो, शेजाऱ्यांशी खाण्यापिण्याची देवाणघेवाण चालू असते. शेजाऱ्यांकडून तेल किंवा साखर उधार घेण्याची परंपराही जुनी आहे. पण पंडितजीच्या मते मीठ कधीही उधार घेऊ नये, दान करू नये. मीठ दान केल्याने चंद्र आणि शुक्र दोन्हीही कमजोर होतात. याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. अनेकदा लोक घाईत पेन ठेवायला विसरतात. जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा ते इतरांकडून पेन मागतात. अनेक वेळा पेन मागितल्यानंतर लोक ते परत करायला विसरतात, पण वास्तुशास्त्रानुसार ते चुकीचे आहे. जर तुम्ही कोणाकडून पेन घेतले किंवा दिले असेल तर ते परत द्या आणि घ्या. खरं तर शास्त्रानुसार यमलोकात फक्त चित्रगुप्तच प्रत्येकाच्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब ठेवतात. चित्रगुप्तांकडे प्रत्येक माणसाच्या कर्माशी संबंधित एक पुस्तक आणि पेन आहे. माणसाच्या प्रत्येक चांगल्या वाईट कृत्यांचा लेखाजोखा तो त्या वहीत पेनाने ठेवतात. म्हणूनच शास्त्रात कलमाला खूप महत्त्व दिले आहे, कारण तुमची लेखणी तुमच्या चांगल्या वाईट कर्माची नोंद ठेवते. चुकून हे ते दुसऱ्याला दान करू नका. तसेच दुसऱ्यांचे पेन सोबत ठेवू नका. असे केल्याने तुमच्या नशिबात जे काही चांगले वाईट लिहिले आहे ते दुसऱ्याला मिळेल. तसेच याशिवाय स्वतःचे सौभाग्य अलंकार चुकूनही देऊ नका. घरातील वस्तू, गणपती मूर्ती दान करू नका. तर स्वामी भक्तांनो, हेअर ॲसेसरीज आणि कंगवा कधीही कोणालाही शेअर करू नये किंवा कोणालाही दान करू नये. असे केल्याने तुमच्या नशिबावर परिणाम होतो. एखाद्याला केसाचा कंगवा दान करून किंवा उधार देऊन तुम्ही तुमचे भाग्यही त्यांना दान करता. कोणाकडूनही कंगवा घेऊ नका, कारण कंगव्याने त्या व्यक्तीच्या नशिबात लिहिलेले बरे वाईटही तुमच्या सोबत येते. वास्तुशास्त्रातही घड्याळाला खूप महत्त्व देण्यात आले आहे. घड्याळ हे माणसाच्या चांगल्या आणि वाईट काळाशी संबंधित मानले जाते. तुम्ही जे घड्याळ वापरत आहात ते कधीही कोणालाही देऊ नका आणि ते घालण्यासाठी दुसऱ्याकडून घेऊ नका. ते केल्यास त्याचा थेट परिणाम तुमच्या व्यावसायिक जीवनावर होतो. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटचं म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.